नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे शालिनी हुबळीकर आणि तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला शिकवणार आहे बालभारती इयत्ता दुसरी भाग तीन मराठी माध्यम सेमी इंग्लिशच्या विद्यार्थ्यांसाठी तुमचा जो मॅथमॅटिक्सचा cardinal numbers and ordinal numbers आहे. तर काय आहे बाबा कार्डिनल नंबर आणि ऑर्डिनल नंबर? आता कसे तुम्ही शिकत आहात तसे तसे तुम्हाला नवीन नवीन काहीतरी छान छान शिकायला भेटत आहे, हो की नाही? तर मागील व्हिडिओमध्ये हे जे तुमचे कम let's make number हे सगळे व्हिडिओज मी अपलोड केलेले आहे. जर तुम्ही पाहिलं नसेल ना मुलांना तर नक्की बघा. ओके, तर चला मग आता आपण शिकायला सुरुवात करूया cardinal numbers and ordinal numbers. Okay, तर अ पिकनिक. आता पिकनिक म्हणजे आपण जातो ना शाळेतून वगैरे पिकनिकला, घरातून फॅमिली पिकनिक पण निघते आपली, हो की नाही? तर पिकनिकला जाणे. तर once in a forest. Forest म्हणजे काय?
ॲनिमल.
नाही, फॉरेस्ट म्हणजे जंगल. फॉरेस्ट म्हणजे जंगल.
जंगल.
वन्स म्हणजे एकदा, इन अ फॉरेस्ट जंगलात, at a potluck for seven, सात लोकांनी. पॉटलक म्हणजे काय? आता कसं सगळेजण आपापलं जेवण घेऊन येणार आणि मग सगळे एकत्र बसणार आणि मग खाणार, असं कळलं का? त्याला म्हणतात पॉटलक फॉर सेवन. किती जण येणार होते ते घेऊन? सात जण येणार होते. Each brought a dish by all to be eaten. Each म्हणजे प्रत्येकाने एक एक डिश आणलं. डिश म्हणजे खाऊ, त्यांचा त्यांचा खाऊ त्यांनी आणलं.
खाऊ.
By all to be eaten, कशासाठी?
खायसाठी.
खाण्यासाठी, ओके नाही? Rabbit came a hopping. आता रॅबिट म्हणजे कोण?
ससा.
ससा. ससा कसा येतो? उड्या मारत मारत येतो, हो की नाही? तर rabbit came a hopping, the first of a lot. सगळ्यात आधी कोण आला? रॅबिट म्हणजे ससा आला. But oh in the hurry. Hurry म्हणजे घाईघाईमध्ये.
गाय.
But oh in the hurry his tiffin he forgot. काय विसरला तो? फॉरगॉट म्हणजे विसरणे. तर घाईघाईत तो आला ससा आणि काय विसरला?
खाना.
त्याचं टिफिनच विसरून आला. Second was deer. Deer म्हणजे कोण?
हिरण.
हरिण. Second was deer, golden and swift. त्याचा रंग कसा असतो?
गोल.
सोनेरी. गोल्डन म्हणजे सोनेरी. With tender green grass. काय घेऊन आला तो? कोवळा हिरवा गवत.
ग्रीन.
बॅग्ड लाईक अ गिफ्ट. कशात आला होता तो? जसं गिफ्ट बॅग देतो की नाही, तसं तो ते ग्रास घेऊन आला होता. कोणत्या रंगाचा ग्रास आहे? ग्रीन रंगाचा. कोण घेऊन आला?
हरिण.
हरिण. हरिण म्हणजे deer.
Monkey came third with a basket of veggies. Veggies म्हणजे भाजी, भाज्या.
फल, भाज भाज्या.
Veggies. Swinging from the trees with so much ease. आता माकड कसं करतं? स्विंग करतं ना, म्हणजे एका फांदीवरून दुसऱ्या फांदीवर लटकत, मग दुसऱ्या फांदीवरून तिसऱ्या फांदीवरती लटकतो, म्हणजे असं तो झोपा घेत घेत येतो की नाही, त्याला म्हटलं आहे swinging from the trees with so much ease.
हो. हो.
आता माकड आहे, ईज म्हणजे सोप्या पद्धतीने. माकडाला खूप अवघड आहे का एका झाडावरून दुसऱ्या झाडावर उड्या मारणे किंवा असं झोपाळा घेऊन एकाकडून दुसरीकडे जाणे झाडावरून फांदीवरून, असं त्याच्यासाठी खूप सोपं आहे, हो की नाही? आपण जाऊ शकतो का तसं टनाटना उड्या मारत?
नाही.
नाही ना. आपण तसं गेलो तर काय होणार?
हं.
काय होणार आपण तसं उड्या मारल्या तर? झाडावरून धडाम दिशी खाली पडणार आपण. Fourth came cow. Fourth म्हणजे चौथा नम चौथा कोण आला तर काव.
काव.
हे बघ इकडे काव. काव म्हणजे गाय. स्विंगिंग हर टेल, काय हे करत होता तो? झुलवत आला. त्याची टेल म्हणजे काय?
शेपटी.
शेपूट. त्याची शेपटी हलवत हलवत आला. Happy she could bring her yummy carrot cake. ती खूप खुश होती. तर ती काय घेऊन आली होती? यमी म्हणजे एकदम टेस्टी असं, स्वादिष्ट असं कॅरट केक. कॅरट केक म्हणजे गाजर, गाजराचा केक ती घेऊन आली होती. कोण? काव.
काव.
काव म्हणजे गाय.
गाय.
A bundle on his trunk, elephant came fifth. आता एक बंडल घेऊन पाचव्या नंबरमध्ये कोण आला?
एलिफंट.
एलिफंट आला. The bundle was of sugar cane. Sugar cane म्हणजे ऊस.
उसाचा.
काय होतं ते बंडल? ऊसाचं ते बंडल होतं. Oh what a thrill. Thrill म्हणजे कसं एकदम एक्साइटेड असं. Sparrow was sixth. Sparrow म्हणजे काय? कालच आपण बोललेलो की नाही?
हा.
स्पॅरो म्हणजे काय? Sparrow was sixth. कोण आहे ही?
चिमणी.
चिमणी. स्पॅरो म्हणजे चिमणी.
चिमणी.
Sparrow was sixth. सहावी कोण आली? चिमणी आली.
चिमणी.
With corn on the cob.
हो.
Corn म्हणजे आपण मक्का खातो की नाही, ते ती घेऊन आली.
हा.
Seventh with roasted gram strutted in peacock.
क.
Seventh with roasted gram. Roasted gram म्हणजे भाजलेले चणे असतात ना, आपल्याला चण्याच्या दुकानामध्ये भेटतात ते, तर ते ती घेऊन आली. को तो घेऊन आला. कोण कोण घेऊन आला?
हो.
पिकॉक. हा, इंग्लिश आपण शिकतो ना, त्यावेळी इंग्लिशमध्ये आन्सर द्यायचं. ओके, तर त्याला काय म्हणतात?
हो.
पिकॉक म्हणतात.
पीकॉक.
Seven happy picnickers shared the dishes six.
Six.
Seven happy picnickers, picnickers म्हणजे जे पिकनिक करायला आलेले सात जण आहेत. Seven happy picnickers shared the dishes six. त्यांनी सहा डिश एकमेकांना वाटून खाल्ले. सात जण होते तर सहाच डिश का आले?
कारण की ससाने आणलंच नाही.
आणलंच नव्हतं, गडबडीत तो विसरूनच आला त्याचं टिफिन. म्हणून सहा जणांनी, सात जणांनी मिळून सहा जणांचं टिफिन फस्त करून टाकलं. A better feast you couldn't have wished. असं एवढं छान ते की त्याची तुम्ही कल्पनाही नाही करू शकणार, एवढं ते छान त्यांचं फीस्ट होतं, म्हणजे सेलिब्रेशन होतं. कळलं ना ते? आता here the word six seven are cardinal numbers which give values. आता ह्या नंबरमधले सिक्स आणि जे सेवन आहेत ते काय आहेत? कार्डिनल नंबर्स आहेत. गिव्ह व्हॅल्यूज, हां, त्यांना त्याच्यामध्ये महत्व आहे. Sixth seventh are ordinal numbers that give the order in a sequence. आता बघ, फरक समजून घे. सिक्स आणि सेवन नुसतं जर तू बोललीस तर ते काय आहे? कार्डिनल नंबर्स आहेत. काय आहेत?
Cardinal.
Cardinal numbers. पण सिक्सला सिक्स्थ केलंस, S I X T H sixth and seventh, T H लावलं पुढे, तर ते काय झालं? ऑर्डिनल नंबर झालं. फरक समजला का तुला कार्डिनल नंबर आणि ऑर्डिनल नंबरमध्ये? ठीक आहे. That give the order in a sequences. एका ठराविक सिक्वेन्सच्या ऑर्डरमध्ये ते येतात. ठीक आहे. आता इथे त्या लोकांनी आपल्याला एक चित्र दाखवलेलं आहे. कसलं चित्र दिसतंय तुला हे?
धावण्याचं.
हा, कसली रेस चालू आहे? रनिंग रेस चालू आहे. ठीक आहे, इंग्लिशमध्ये त्याला रनिंग रेस म्हणतात. रेसमध्ये कोण कोण आहेत? जॉन, निखिल, शकील, सोहम आणि सौरभ ही मुलं धावत आहेत हा रेसमध्ये.
नऊ.
In the picture above, above म्हणजे वरच्या चित्रात, how many children are taking part in a running race? किती मुलांनी रनिंग रेसमध्ये भाग घेतला आहे? किती मुलं आहेत?
पाच.
पाच मुलं आहेत, हो की नाही? तर ह्या रेसमध्ये पाच मुलं आहेत. ठीक आहे. Five is a cardinal number. आता पाच मुलं आहेत तर पाच हा कोणता नंबर झाला? कार्डिनल नंबर झाला. ठीक आहे. What is Saurabh's rank in the race? आता इथे रेस दिसते ना, तर सौरभचं कितवं रँक आहे ह्याच्यामध्ये?
हा. अ, पाच.
मग हा पाचवं, पाचव्या ओळीत आहे की नाही तो? तर first, second, third, fourth, fifth. तर फिफ्थ रँकमध्ये सौरभ आहे. तर आपण कसं लिहिलं आता इकडे? Fifth. Fifth.
Fifth.
Fifth is an ordinal number.
Number.
म्हणजेच फिफ्थ काय झाला? Ordinal number. Five काय झाला? Cardinal number. Fifth काय झाला? Ordinal number. लक्षात ठेव. त्यानंतर हू केम फर्स्ट? आता सांग बघू मला, पहिला नंबर कोण आला?
Five.
First कोण आहे सांग रेसमध्ये? ह्या रेसमध्ये फर्स्ट कोण आहे?
ओ.
फर्स्ट कोण आहे दाखव ना, हाताने तरी दाखव. नाही, मुलांमध्ये धावतायत त्याच्यामधले दाखव. पहिला नंबर कोणाचा आहे?
पहिला.
हा, कोण आहे सगळ्यात पुढे? कोण आहे रेसमध्ये?
पुढे.
हा, तो कसा आहे पुढे?
हा. हा हा.
हा, तर निखिल.
निखिल.
तर इथे आपण काय लिहिणार? नि-, निखिल लिहिणार.
निखिल.
तर फर्स्ट कोण आहे?
निखिल.
तर निखिल आहे. N I K H I L, Nikhil.
Nikhil.
Who was fourth?
Four.
Fourth म्हणजे चौथ्या रांगेत कोण आहे सांग बघू तुम्हाला.
चौथ्या रांगेत.
हा फर्स्ट आहे, हा सेकंड आहे, हा थर्ड आहे, हा फोर्थ आहे.
हा. सेकंड आहे. थर्ड आहे. हा फोर.
तर त्याचं नाव काय आहे? शकील.
श
तर आपण इकडे काय लिहिणार? फोर्थ मध्ये कोण आहे?
श शकील.
तर शकील आहे. S H A K I L, Shakeel fourth आहे. समजलं का तुला?
हो.
तर आता अशाच प्रकारे इथे ह्या लोकांनी एक ट्रेन तयार केलेला आहे. एक ट्रेन आहे, त्या ट्रेनमध्ये एक एक डब्यामध्ये एक एक ॲनिमल बसलेले आहेत, हो की नाही?
हा.
तर आता बघ, in which carriage is the peacock? आता मोज बघू, पिकॉक कुठे आहे?
One, two, three.
आणि Three, तर थर्ड.
Three.
Three नाही येणार, थर्ड येणार.
Third.
कळलं? Who is the first coach? Who is in the first coach? कोण आहे?
Mouse.
Mouse. Rat.
Rat.
Rat is in the first coach. In which bogie is the rabbit?
Rat.
कोणत्या बोगीत दिसतोय रॅबिट?
दुसऱ्या.
दुसऱ्या. तर ते कसं लिहिणार तू?
टू.
हे फर्स्ट, हे सेकंड.
फर्स्ट. सेकंड.
तर काय लिहिणार आपण इकडे?
सेकंड.
सेकंड. सेकंड बोगीमध्ये रॅबिट आहे. Who is in the seventh wagon? सातव्या वेगनमध्ये कोण आहे?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. मा कॅट.
हा, कोण आहे? कॅट. तर इथे आपण लिहिणार कॅट.
कॅट.
प्रश्न समजणं महत्वाचं आहे. प्रश्न समजला तर उत्तर लिहिणार आपण. प्रश्नच नाही समजला तर उत्तर कसं लिहिणार, हो की नाही?
हो.
At which place is the lion's coach? कोणत्या प्लेसवरती आहे लायन? सांग बघू मला.
सिक्स.
कुठे आहे? मोज बरोबर. लायन कुठे आहे?
One, two, three, four, five.
Lion, elephant नाही सांगितलंय तुला, लायन सांगितलंय.
एक, दोन, तीन, चार.
आता ते इंग्लिशमध्ये मोज.
English.
First, First नाही, first,
One, two. First, second, third, four.
Fourth. तर फोर्थ कोचमध्ये लायन आहे. At which place is the coach next to that of camel?
काय?
आता कॅमल कुठे आहे? कॅमलच्या पुढे कोणाचा कोच आहे? At which place the coach next to that of camel? तर आता ह्या प्रश्नामध्ये त्या लोकांनी, आता इथे आपण चित्रात बघितलं ना, तर त्यांनी काय विचारले आपल्याला? नेक्स्ट टू the camel कितवा नंबर आहे कॅमलच्या? नेक्स्ट म्हणजे पुढे, बिफोर म्हणजे मागे. पण त्यांनी आपल्याला नेक्स्ट विचारले तर first, second, third, fourth, fifth and sixth. Sixth number येणार कॅमलच्या पुढे. ठीक आहे. त्याच्यानंतर what is the ordinal number of the carriage before the elephant carriage? आता एलिफंट कॅरेजच्या आधी कोणता ऑर्डिनल नंबर येतो असं त्यांनी आपल्याला विचारलंय. तर बिफोर म्हणजे मी काय बोलली होती? एलिफंटच्या आधी. कितवा आहे number? First, second, third, fourth and fifth.
First, second, third,
तर इथे आपण काय लिहिणार?
fifth.
Fifth number. कोणता नंबर आहे आता लिहितोय आपण? ते ऑर्डिनल नंबर्स आहेत. समजलं? हम्म. त्यानंतर हे टीचर्स लोकांसाठी आहे, तरी टीचर्स बघतात माझं ते चॅनल, त्यांच्यासाठी पण मी एक्सप्लेन करते. Introduction for teachers. One, two, three, four are cardinal numbers. एक, दोन, तीन, चार हे काय आहेत? कार्डिनल नंबर आहेत. First, second, third, fourth, fifth, sixth, seventh, eighth, ninth, tenth हे जे आहेत, मी पुढचे पण सांगते, are ordinal numbers. See that they are used properly. तर तुम्हाला कार्डिनल नंबर्सचा उपयोग कधी केला पाहिजे आणि ऑर्डिनल नंबर्सचा उपयोग कधी केला पाहिजे हे समजलं पाहिजे. ठीक आहे. आता इथे त्या लोकांनी एक आपल्याला चित्र दिलेलं आहे. Sania is watering the flowering plants in the garden. ही कोण आहे मुलगी?
सांगा.
सानिया. ती काय करत आहे?
झाडांना पाणी
पाणी देत आहे. फ्लॉवरिंग प्लांट्स म्हणजे फुलाच्या झाडांना जे गार्डनमध्ये आहे त्यांना ती पाणी देत आहे. आता हे कशाचं झाड आहे?
रोज.
रोज. रोज म्हणजे गुलाब. हे काय आहे? पेरिविंकल.
पेरिविंकल.
पेरिविंकलला काय म्हणतात मराठीत? सदाफुलीचं फूल असतं की नाही, गुलाबी रंगाचं असतं, सफेद रंगाचं असतं, त्याला म्हणतात पेरिविंकल. आणि मेरीगोल्ड म्हणजे झेंडूचे फूल. त्यानंतर जास्मिन आणि त्यानंतर सनफ्लॉवर.
सन.
सनफ्लॉवर म्हणजे सूर्यफूल. Look at the picture above and write the proper words in the blank spaces. आता हे वरचं चित्र व्यवस्थित बघा आणि इकडची जी रिकाम्या जागा आहे ती तुम्हाला भरायची आहे. Fill in the blanks. आता the first plant in order from Sania is, कोणतं आहे फर्स्ट प्लांट? रोज. सानियाकडून पहिला प्लांट कोणता आहे?
रोज.
रोज आहे. The jasmine is dash in order from Sania.
Sania.
Jasmine कितव्या नंबरवरती आहे?
चौथ्या.
हा, मग हे कसं बोलणार तू?
One, first, second, third, fourth.
First, Fourth. तर the jasmine is fourth in order from Sania. The total number of plants is, किती आहेत एकूण प्लांट्स किती आहेत?
One, two, three, four, five.
Five. तर आता आपण इथे काय लिहिलं? फाईव्ह. ठीक आहे. फिफ्थ लिहिलं का आपण?
Nine.
नाही. एकूण झाडं पाच आहे तर आपण ते पाचच लिहिणार. कोणत्या क्रमांकावर आहे असं विचारलं तर फर्स्ट, सेकंड, थर्ड, फोर्थ असं येणार ते. समजलं का?
हां.
हा. Now see page fifty and fifty one of this book and tell which is the fifth month in the English calendar from the start of the year. English कॅलेंडरचा पहिला महिना कोणता येतो? आता त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे पान नंबर पन्नास आणि एकावन्न बघा. तर त्यांनी सांगितल्याप्रकारे आपण पान नंबर पन्नास आणि एकावन्न पन्नास
पन्नास.
काय आहे ह्याच्यामध्ये पन्नास मध्ये? आता ह्याच्यात तर आपल्याला काही कॅलेंडर भेटलेलं नाहीये. तर which is the fifth month in the English calendar from the start of the year? इंग्रजी महिने कोणते कोणते आहेत सांग बघू.
चैत्र, वै जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, जून.
जानेवारी. हा, कितवा महिना पाहिजे? पाचवा. पाचवा महिना कोणता येतो? परत मोज आता.
जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे.
मे. तर इथे काय येणार?
मे.
मे महिना. ठीक आहे. Counting from the start of the Indian calendar year, which is the eighth month? आता कोणता मंथ येणार एट?
मे.
आता मराठी महिने कोणते आहेत?
चै चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष.
हा, आठवा महिना कोणता येतो?
आठवा महिना मार्गशीर्ष.
कार्तिक येतो.
कार्तिक.
तर इकडे येणार कार्तिक. आणि इथे त्यांनी एट मंथ लिहिलं आहे, ते चुकीचं आहे. इथे एट्थ मंथ यायला पाहिजे, एट्थ मंथ. समजलं? तर त्यांचं पण प्रिंटिंग मिस्टेक झालेलं आहे. Now write the cardinal number. How many purple fish are there in the tank? आता इथे एक फिश टँक दाखवलेली आहे. फिश टँक बघितलीस की नाही तू?
हो, बघ.
हा, तर फिश टँकमध्ये विविध रंगांचे फिश आपल्याला दिसत आहे. ठीक आहे. तर how many purple fish are there in the tank? आता या टँकमध्ये किती पर्पल, पर्पल म्हणजे जांभळ्या रंगाचे फिश तुला दिसत आहेत?
वन.
हम्म
अजून वनच दिसते.
वनच दिसतंय हो ना?
हां.
तर आपण इकडे उत्तर काय देणार? वन लिहिणार.
वन.
ठीक आहे. फर्स्ट लिहिणार का आपण? कितव्या नंबरवरती त्या फिश आहे असं विचारलंय का आपल्याला? नाही. तर किती फिश आहेत विचारलं तर एकच फिश आहे. How many red fish? Red fish किती आहेत सांग.
One, two, three, four.
Four. तर किती आहेत?
Four.
Four. How many yellow fish? Yellow म्हणजे पिवळ्या रंगाचे. किती फिश आहेत?
One, two, three.
three. तर थ्री फिश आहेत. समजलं?
हो.
तर रिमेंबर म्हणजे लक्षात ठेवा, the numbers we use to count things are cardinal numbers. कोणत्याही वस्तू, कोणतीही हे मोजण्यासाठी जे आपण वापरतो ते आहे कार्डिनल नंबर. आता पेन मी तुला दिले मोजायला, तर तू मोजणार कसे? एक, दोन, तीन, चार असं ना? One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, ten pens आहेत असं बोलणार, हो की नाही? तर कोणतीही वस्तू मोजताना आपण कोणता नंबर यूज करतो? कार्डिनल नंबर यूज करतो. हा, the words we use to tell the place or order in a row.
रांगेमध्ये कितव्या क्रमांकावरती एखादी वस्तू आहे, एखादी व्यक्ती आहे ते सांगण्यासाठी आपण जे नंबर यूज करतो, things are called ordinal numbers.
Ordinal numbers.
Ordinal numbers first, second, third, fourth, fifth, sixth, seven, eight, nine, ten, eleventh, twelfth, thirteenth असं.
Second, fourth, fifth, sixth,
ठीक आहे. तर त्याला कोणते नंबर म्हणतात? ऑर्डिनल नंबर्स म्हणतात. कळलं तुला? तर हे विसरायचं नाही.
nine.
ठीक आहे. तर अशा प्रकारे आज आपण काय शिकलो तर कार्डिनल numbers आणि ऑर्डिनल Numbers.
Cardinal number.
ठीक आहे. आणि त्याची प्रश्नांची उत्तरे सुद्धा मी शिकवली कशा प्रकारे लिहायची ते. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहोत रीडिंग पिक्चर्स. रीडिंग पिक्चर्स म्हणजे चित्र वाचन. चित्राचं वाचन कशा प्रकारे करतात हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शिकणार. ठीक आहे. जर नवीन आहात तुम्ही माझ्या चॅनलमध्ये तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन टॅप करायला विसरू नका. ओके. आणि हां, आवडला असेल तुम्हाला व्हिडिओ तर नक्की लाईक करा. आणि मोफत आहे माझं शिक्षण, तर जास्तीत जास्त मुलांपर्यंत, शिक्षकांपर्यंत आणि पालकांपर्यंत माझं चॅनलचं लिंक प्लीज पोचवा, म्हणजे मुलांना ट्युशनला सुद्धा जायची गरज पडणार नाही. ठीक आहे. चला मग भेटूया लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.